मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय, अख्ख्या भाजपला पाजले ठाकरेंनी पाणी. मित्रांनो, जवळजवळ 21 उमेदवारांचं झाले डिपॉझिट जप्त. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुल फॉर्ममध्ये. जाणूया महत्वाची बातमी. भाजपला थेट इशारा, तर शिंदे गटात उडाली मोठी खळबळ. मित्रांनो, बघूया ठाकरेंचा कुठे झालाय महाराष्ट्रात सर्वात मोठा विजय. मित्रांनो, गेल्या राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभा लोकसभा निवडणुका पार पडल्या. या विधानसभा निवडणुकांमध्ये जरी ठाकरेंना यश अपयश आलं असलं तरी लोकसभेला ठाकरेंचा बाजा सगळीकडेच वाजला होता. ठाकरेंनी खूप मोठ्या प्रमाणात यश मिळवलं होतं आणि आता मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची लाट पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंच्या बद्दल असणारी सहानुभूतीची लाट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अजूनही असल्याचं दिसतंय. महाराष्ट्राच नव्हे तर दिल्लीच्या तख्तावर देखील उद्धव ठाकरेंचा आवाज घुमवत असल्याचं चित्र यावरून दिसतंय. उद्धव ठाकरेंना सर्वतोपरी नामोहरण करण्याचा प्रयत्न झाला गेला. उद्धव ठाकरेंची शिवसेना तोडून फोडून नेते पळून नेण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आता भारतीय कामगार सेना रेल्वे युनियनच्या या विजयाने उद्धव ठाकरेंच्या आशा महाराष्ट्रात पल्लवित झाल्या आहेत. रेल्वे युनियनमध्ये दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 21 पैकी 21 जागांवरती दमदार असा सर्वात मोठा विजय झालाय. या विजयाने आता उद्धव ठाकरेंच्या पूर्ण आशा पल्लवित झाल्या आहेत. ठाकरेंचा हा विजय भाजपा, शिंदेगट तसेच 8 इतर अपक्षांच्या बरोबर सगळ्यांविरोधात उद्धव ठाकरे एकटे लढले होते आणि हा विजय खूप मोठा म्हणावा लागेल. अरविंद सावंत यांची भारतीय कामगार रेल युनियन यांनी हा विजय संपादित केल्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या दिल्लीच्या या रेल्वेमध्ये खूप मोठा विजय प्राप्त केला आहे. महाराष्ट्रात ठाकरेंची ताकद आहेच, मात्र सध्या रेल्वे सेंट्रलमध्ये देखील उद्धव ठाकरेंचा आवाज घुमू लागलाय. मित्रांनो, भाजपच्या 11 उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालंय तर 21 जागावर त्यांचा दारुण असा पराभव झालाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी होणाऱ्या निवडणुकाच्या दृष्टिकोनातून खूप मोठं पाऊल उचलणार असल्याचं दिसतंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या निष्ठेचा हा विजय आहे, उद्धव ठाकरेंच्या संयमाचा हा विजय आहे असं सध्या संजय राऊत यांनी म्हटलंय. आपणास काय वाटतंय, ठाकरेंचा हा विजय आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था, मुंबई महानगरपालिकेसह नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये भाजपला घाम फोडणारा विजय आहे का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा ठाकरेंचा आवाज मुंबईसह महाराष्ट्रासह दिल्लीच्या तख्तावरती घुमलाय. महाराष्ट्राचा झेंडा थेट दिल्लीत. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्रात घेणार उंच अशी बेफाम तुफान भरारी. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.